क्लर्क या पदाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट्स आहे. 5223 जवळपास क्लर्क या पदाच्या जागा निघणार आहेत. तर त्या संदर्भामध्ये काही महत्त्वाची अपडेट्स देण्यात आलेले, तर त्या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. जे 5223 प्लस जागा आहे ते नेमकं ही जी प्रोसेस आहे कधीपर्यंत चालणार आहे आणि कधी या ठिकाणी या जागा निघतील किंवा ॲड येतील. तर या ठिकाणी स्टेटमेंट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जे काही जागा संदर्भामध्ये होतं तर या ठिकाणी त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. 5223 टायपिस्ट क्लर्क या पदासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता ही तर मंजुरी मिळालेली आहे, परंतु अजून या ठिकाणी किती प्रोसेस बाकी आहे जेणेकरून ह्या लवकरात लवकर जागासाठी अर्ज येईल, यासाठी किती वेळ लागू शकतो किंवा पुढची प्रोसेस काय असणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही काय सांगण्यात आलेलं स्टेटमेंटमध्ये पाहू. Learned government pleader has placed on record communication date 28/7/2025 addressed to him by the Under Secretary, State of Maharashtra, informing that the subcommittee has sanctioned the proposal of creation 5223 post of typist on 18/7/2025 subject to certain condition. The said communication is marked X identification purpose. Learned government pleader submit that the proposal will now be placed before the High Power Committee and High Power Committee may clear the said proposal within 2 weeks. आता या ठिकाणी याला अजून 2 हप्ते या ठिकाणी लागू शकतात. 2 हप्त्यामध्ये काही गोष्टी यामध्ये क्लिअर होणार आहेत. हा जो प्रस्ताव आहे मित्रांनो उच्च समितीसमोर ठेवण्यात येणार आहे आणि ही उच्च समिती 2 हप्त्यामध्ये यासाठी मंजुरी देऊ शकते. नेमकं ही पदे केव्हा भरले जातील तर मित्रांनो न्यायालयाकडून यासाठी नियम तयार करावे लागतील आणि नियम तयार केल्याच्या नंतरच ही पदे भरली जातील. तर गोल्डन संधी आहे मित्रांनो, याची तयारी आतापासूनच तुम्ही करायला सुरुवात करा, कारण जिल्हा न्यायालय यावेळेची तुम्ही एक्झाम दिलेली आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी कळालेलं आहे की काय अवस्था असते, ऐन वेळेस तयारी केली तर काय होते. तर त्यासाठी आपण खास तुमच्यासाठी मित्रांनो डिस्ट्रिक्ट कोर्ट असो किंवा हायकोर्ट असो त्या संदर्भामध्ये कंटेंट्स आपण तयार केलेले आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली. ऑनलाईन टेस्ट सिरीज असतील, टायपिंगचे पॅसेज असतील, कम्प्युटरचे क्वेश्चन असतील, ऑल सर्व मटेरियल्स आपल्या वेबसाईटवर अवेलेबल आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. अजून तुमच्या काही समस्या असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि अशाच प्रकारची अपडेट घेण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.